बेपत्ता ब्रो, हरवलेली भारतीय तरुणाई, डॉक्टर आशुतोष जावडेकर. इन्स्टा किंवा फेसबुक फीडवर आपल्यासमोर काय येईल हे सांगता येत नाही. एकदा सहज एकदम एक रील माझ्या डोळ्यांसमोर आलं. ते रील नागपंचमीच्या वेळी बहुधा सगळीकडे फिरलेलं असणार. एका नागासमोर केक ठेवलाय, दहा बारा तरुण मंडळी त्याच्या भोवती जमलेली आहेत. सगळे जणू त्यांना लॉटरी लागली असावी अशा आनंदात हॅपी बर्थडे नागोबा असं म्हणतायत. ते म्हणताना मध्येच उड्या मारतायत, खिदळतायत आणि मग बर्थडे सॉन्ग म्हणून झाल्यानंतर त्यातला सगळ्यात उत्साही तरुण नागाच्या समोर केक उंचावतो. इतका वेळ नुसता फणा काढलेला नाग त्वेषाने त्या केकमध्ये आपलं डोकं खुपसतो. आता तर तरुणांच्या उत्साहाला पारावर राहिलेला नाही. भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे अशी आरोळी सगळे जण देतात आणि रील संपतं. मी सहज खालच्या कॉमेंट्स बघतो. दोन चार प्राणीप्रेमी मंडळींनी पेटामध्ये याच्याविरुद्ध तक्रार करावी असं लिहिलेलं असतं आणि अनेक तरुण मंडळींनी मात्र या रीलला जोरदार दाद दिलेली असते. मला उत्साह समजू शकतो, तारुण्याची मस्तीही मला समजू शकते, पण अशा बिनडोक उपक्रमांमध्ये आपलं सर्वस्व पणाला लावणारी भारतातली तरुणाई जेव्हा मला सतत इथे तिथे दिसत राहते तेव्हा तेव्हा मनात अस्वस्थता दाटून येते. आमच्या मित्राच्या सोसायटीमध्ये राहणारे गृहस्थ त्यांच्या घराच्या खिडकीत बसून समोरच्या झाडाकडे दिवसभर टक लावून असतात, काही बोलत नाही. त्यांचा तरुण मुलगा गेल्यानंतर त्यांची जगण्याची उर्मीच गेली. पण तो काही अपघाताने किंवा आजाराने गेला नाही. त्याला आवडणारा एक गेम तो खेळायला लागला तेव्हा आधी त्याच्या वडिलांना कळलंही नसावं. जेव्हा तासन तास तो खोलीला दार लावून गेम खेळत बसायचा तेव्हा घरात नुसतं रागवणं वगैरे सोपस्कार झालेले असावे. गेमिंग हे जीवघेणं व्यसन असू शकतं याची कल्पना देखील त्याच्या पालकांना नसावी. बहुधा त्यांनी त्यांच्या लहानपणी साधे गाडी चालवण्याचे जे व्हिडिओ गेम बघितले होते तेच त्यांच्या डोळ्यापुढे असावे. पुण्यामधलाच आर्य श्रीराव हा पंधरा वर्षाचा मुलगा ब्ल्यू व्हेल चॅलेंज या गेमच्या अधीन झाला आणि त्याने आत्महत्या केली वगैरे बातम्याही या काकांच्या जगात नसाव्यात. नंतर ते त्यांना वास्तव कळलं ते त्यांच्याच मुलाने आत्महत्या केल्यानंतर. कुठल्या तरी ऑनलाईन गेममध्ये तो सतरा वर्षाचा मुलगा पॉकेट मनीचे दिलेले पैसे गुंतवत होता. नंतर मित्रांकडून पैसे घ्यायला लागला. नंतर त्याने सगळीकडून कर्जे केले. आजकाल तरुणांचे ग्रुप असतात आणि त्यांचा एक दादा असतो. एका झोपडपट्टीतील ग्रुपकडून त्याने घेतलेले पैसे परत दिले नसल्यामुळे ती तरुण मुलं त्याला जीवे मारण्याच्या धमक्या देत होते. त्या भीतीमध्ये अनेक महिने काढल्यानंतर अखेर त्याने स्वतःला संपवलं.
एकदा मी पुण्यातल्या प्रभात रोड सारख्या उच्चभ्रू भागातील ट्रॅकवर पळत होतो. पळून झाल्यानंतर पाच मिनिटं एका बाकड्यावर विश्रांती घेताना मागच्या बाकावरून एका मुलीने मोठ्याने घातलेली एवढी बेकार शिवी मला ऐकू आली की नकळत मान घर्रकन मागे फिरली. अजूनही दोघा तिघांनी त्या कंपूकडे पाहिलं. सध्याची पिढी कुठलेच सार्वजनिक संकेत न पाळता बेधडक शिव्या उधळत असते याची सगळ्यांना हळूहळू सवय झालेली आहे. पण तरी देखील त्या मुलीची ती शिवी इतकी वाईट होती की आश्चर्य वाटलंच. त्या मुलीला मात्र त्याची काही फिकीर नव्हती. तिच्या भोवती जी पोरं होती त्यांनाही त्याचं काही पडलेलं नव्हतं. ते अखंड बोलत राहिले. एकदा मुंबईमधील खास साऊथ बॉम्बे वळणाची पार्टी उरकून पुण्यात परत येण्यासाठी निघत होतो. मरीन ड्राईव्हवरील पंचतारांकित हॉटेलमधली ती पार्टी तशी सभ्य वळणाची होती. बॉलिवूड पार्ट्यांमध्ये जो धिंगाणा असतो तसा नव्हता तिथे. मी बाहेर पडलो तेव्हा माझ्या बरोबरीने पार्टीत उपस्थित असलेली तिघं चौघं तरुण मुलं बाहेर पडली. मी हॉटेलच्या पोर्चमध्ये ड्रायव्हरची वाट बघत होतो तेव्हा ती मुलं जे काही बडबडत होती ते मी ऐकलं. तिथे एक त्यांनी हायर केलेल्या दोन मॉडेल एस्कॉर्ट मुली पाच मिनिटात पोहोचणार होत्या. त्यांना रिसीव्ह करायला ते इथे बाहेर पोर्चमध्ये आलेले होते. नंतर ह्याच हॉटेलमध्ये वरती त्यांनी बहुधा एक स्वीट बुक केलेला होता आणि ते चौघे त्या दोन मुलींसोबत ऑर्जी, सामूहिक प्रणय रंगवणार होते. मला एकदम का कुणास ठाऊक पुण्यातील एका कॅफे समोर मध्यरात्री अनेक मुलं बाईक घेऊन एका बाईकवर केक ठेवून तलवारीने केक कापत वाढदिवस साजरा करत होती ते दृश्य आठवलं. मी आणि माझा मित्र त्या कॅफेतून बाहेर पडत होतो आणि रस्त्यावर हे दृश्य समोर घडत होतं. आम्ही आमच्या दुचाकीकडे वळणार तितक्यात एक मागून वाक्य ऐकू आलं, दादा आता सगळ्यांनी तिच्याकडे जायचं आणि तिला. एकंदर त्या तलवारी वगैरे बघून मी आणि माझा मित्र मुळात तिथून काढता पायच घेत होतो. त्यामुळे ते वाक्य कोण म्हटलं हे बघायलाही मी मान वळवली नाही. पण त्या वाक्याचा आशय एवढा हिणकस होता की त्याने आम्हा दोघा मित्रांनाही पुढे रात्रभर फार अस्वस्थता आली. गेल्या काही वर्षात युरोपमध्ये बऱ्यापैकी फिरणं झालं. आमचे आम्ही फिरत असल्यामुळे स्थानिकांशी संवाद झाला. बरे वाईट चांगले असे सगळे अनुभव आले आणि मुख्य म्हणजे तिथली तरुण पिढी ही सतत समोर दिसत राहिली. युरोपमध्ये जबरदस्त सिगारेटचं व्यसन आहे. तरुण पिढी तर व्हेपचे अखंड सुस्कारे जिथे तिथे युरोपभर सोडताना दिसते. अचकट विचकट बोलत मोठ्याने अखंड शिवा देत जाणारी वर्णद्वेषी युरोपियन तरुणाई देखील आम्ही खूप बघितली. पण त्याचवेळी पॅरिसच्या मेट्रोमध्ये बसून अभिजात फ्रेंच पुस्तके वाचणारी फार मोठी तरुणाई मला दिसत होती. मध्यरात्री थंडीत स्वित्झर्लंडमध्ये आमच्या अपार्टमेंट समोरच्या रस्त्यांवर व्यायाम म्हणून पळायला येणारी केवढी तरी तरुण मंडळी मी बघितली होती. कधी अडलं तर अगदी सहज मदत करणारी मॅद्रिदमधली कॉलेजमधली मुलं मी अनुभवली होती. माझ्या गाण्याचं शूटिंग सुरू असताना पटकन मदत करणारी सिंगापूरची चिनी मुलं मला माहिती होती. आणि अशा प्रत्येक वेळेला आपल्या भारतामधील तरुण काय करत आहेत आणि कुठल्या दिशेने स्वतःला आवेगात झोकून देत आहेत याचा विचार नकळत मनात यायचा.
आजच्या तरुणाईकडे बघताना काही बदल हे सगळ्या जगात सारखे झालेले दिसतात आणि काही बदल हे खास भारतीय आहेत आणि त्यामागची कारणं ही अनेक आहेत. खास भारताची आर्थिक, सामाजिक, जातीय अस्मितेची राजकारणाच्या लोकल पातळीवरील परिस्थिती ही त्या जागतिक बदलाला वेगळं वळण देत असते. सगळ्यात पहिला मला बदल जाणवतो तो म्हणजे आत्ताची तरुणाई सगळं काही आवाजी जोरदार करू बघते. मग तो छोटासा वाढदिवस असो किंवा लेझर आणि डीजे वापरून केलेल्या वर्षभरातल्या अनेक मिरवणुका असो, तरुण पिढीला थोडा दंगा, थोडा मस्ती सगळं करायला आवडणार हे उघड आहे. त्यांच्या आतील रसायनच त्यांना मोठ्या आवाजात दंगा करायला भाग पडणार. पण दंगामस्ती आणि उन्माद यामध्ये पुष्कळ फरक असतो. आणि आज आपण जो आसपास बघत आहोत तो तरुणांचा उन्माद हा असह्य होत चाललेला आहे. माझा एक धडपड करून कॉलेज शिक्षण घेणारा, आवडीने तरुण नवीन गाणी ऐकणारा एक तरुण फॅन आहे. तो एकदा मला इन्स्टावर म्हणाला, दादा आता उद्यापासून दोन दिवस गणपतीच्या मिरवणुकीत नुसता राडा घालणार मी मी डीजे भिंतीच्या समोर उभं राहून नाचतो. मी त्याला लगेच काही काळजी वाहू दादा सल्ले देणार होतो, पण आधी विचारलं, तुला मजा येते का त्यात? त्यावर त्यानं उत्तर दिलं, खूप जास्त, काहीच कळत नाही ब्रो, इतका आवाज येत असतो की काहीच बाकी आठवत नाही. मला एकदम लक्षात आलं की जेव्हा खूप काही विसरायचं असतं तेव्हा खूप आवाज करून ते विसरणं हे अत्यावश्यक पद्धत. भारतामध्ये आज तरुण पिढीला इतक्या स्पर्धात्मक वातावरणाला तोंड द्यायला लागतंय की एका टप्प्यावर त्यांना ते सहन होत नाही. त्या रेसमध्ये सगळे यशस्वी होत नाही. आपण यशस्वी होणार नाही हे स्वीकारण्याची मानसिक क्षमताही त्यांच्याकडे नसते. मग राहतं फक्त जोरदार आवाज करत राहणं, त्यामध्ये सगळं विसर्जित करून टाकणं. मला महेश एलकुंचवारांनी त्यांच्या भाषणात केलेलं एक विधान आत्ता इथे लिहिताना आठवतंय. त्यांच्या सप्तक या पुस्तकामध्ये ते त्यांचं विधान मी मुद्दाम जसंच्या तसं इथे उद्धृत करतो. ते म्हणतात, कुठल्याही कारणानं आनंद झाला की ही मंडळी उजव्या हाताची मूठ उंचावून हे असा चित्कार करतात. त्या मागोमाग किंकाळ्या, मिठ्या आणि उपहारगृहात जाऊन खाणं हे फार अमेरिकन आहे. आणि अमेरिका काही पुरातन अभिजात संस्कृती नाही. एवढा आनंद कसा होतो त्यांना इतक्या क्षुल्लक कारणांमुळे? आनंदाच्या आविष्काराची ही आवाजे आणि उथळ पद्धत आली तरी केव्हा आणि कशी आपल्यात? मग केव्हा तरी लक्षात आलं की मनात आनंद नसतोच मुळात. मग बाह्य कारणं शोधावी लागतात आणि तेवढं पुरेसं नाही म्हणून की काय, किंकाळून स्वतःला खात्री करून द्यावी लागते की आनंद झालाय बरं आपल्याला, आणि ते जगाला दाखवलं देखील आहे आपण. महेशदा यांचं हे चिंतन इतकं मूलगामी आहे की त्यावर अधिक काही बोलायला नको. त्यांच्या विधानाचा जो शेवटचा भाग आहे की जगाला आनंद दाखवणे, तो आता प्रत्यक्ष जसा असतो तसा समाज माध्यमांमधून देखील असतो. आणि भारतातल्या तरुणाईला इन्स्टासारख्या समाज माध्यमांचा विळखा पडलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपल्याला इन्स्टावरती किती फॉलोअर्स मिळत आहेत यावर आपल्या समग्र जगण्याची किंमत करणारी नवी पिढी आपल्यासमोर घडतीये.
ही समाज माध्यमं म्हणजे काही समाज उपयोगी संस्था नव्हेत. कॅलिफोर्नियामध्ये बसलेल्या पन्नास एक गोऱ्या तरुण मंडळींच्या या व्यावसायिक नफा मिळवणाऱ्या तगड्या कंपन्या आणि त्यासाठी त्या जे मॉडेल वापरतात ते ॲडिक्शन मॉडेल आहे. समाज माध्यमांची व्यसनाधीनता आज जेवढी भारतात दिसते तेवढी मला युरोपात किंवा अन्य देशांमध्ये आढळलेली नाही. आज रस्त्यावर चालताना देखील तरुण अखंड इन्स्टा बघत असतात. एकदा मी माझ्या तरुण मित्राला मजेत म्हटलं, ब्रो आम्ही पोरी बघायचो, तुम्ही फक्त स्टोरी बघता. म्हणजे गमतीचा भाग सोडला तरी आधीच्या पिढीत प्रत्यक्ष ऍक्टिव्हिटी होती आणि आता मोबाईलच्या पडद्यावरची आहे. प्रणय आणि सेक्स यातलं अंतरच माहीत नसलेली ही नवी पिढी आहे. त्यातही ते आधी आभासी जगात रमतात. भारतात रात्री केवढ्या मोठ्या प्रमाणात व्हॉट्सॲपवर किंवा टेलिग्रामवर मादक फोटोंची देवाणघेवाण होते आणि सेक्स्टिंग होतं याचा अंदाज देखील अनेक ज्येष्ठ मंडळींना नसतो. सगळ्यात महत्त्वाचा मला फरक जाणवतो तो लग्न आणि सेक्स यांच्या सहसंबंधातील जाणीवेचा, आणि तो सगळ्या आर्थिक स्तरांमध्ये मला जाणवतो. आज चाळीशीत आणि त्याच्या पुढच्या वयातील असलेल्या मंडळींसाठी लग्न होईपर्यंत व्हर्जिन राहणं हे अगदीच स्वाभाविक समजलं जायचं. हे तुम्ही एखाद्या तुमच्या ओळखीतल्या तरुण मुलाला आता फक्त सांगून बघा, तुमच्याकडे डोळे मोठे करून काय चमत्कारिक लोक आहेत अशा पद्धतीने तो बघत राहील. म्हणजे जो वर्षानुवर्षे, खरं दशकानुदशके नियम अथवा संकेत होता, तो गेल्या वीस वर्षात नुसता मिटला नाही तर दिसेनासा झाला आणि त्यामुळे सेक्स फ्री विलिंग हे या पिढीत सर्रास दिसतं. पुन्हा ते खास भारतीय ढंगाचं आहे. आई वडिलांचा पैसा वापरून अनेकदा आई वडिलांच्याच घरात चतुराईनी प्रणयरंग उधळले जातात. याबाबत मला पश्चिमेतली तरुण पिढी ही अधिक जबाबदार वाटते. प्रत्येक विकेंडला वेगळ्या मुलीसोबत किंवा मुलासोबत शरीर सुख घेण्याचे रस्ते हे प्रत्येक वेळी आनंद देतात असं मला वाटत नाही. एक तर पर्याय नसला की एक फायदा असतो तो म्हणजे तुलना नसते. त्यामुळे जे आहे त्याच्यात बरीच माणसं आनंदी असतात. या पिढीला हा जो शारीरिक सुखाचा अनिर्बंध आनंद मिळतोय तो पचवण्यासाठी लागणारी मानसिक, बौद्धिक आणि शारीरिक क्षमता देखील पुष्कळ तरुणांकडे नसते असं माझं निरीक्षण. पुन्हा त्यात आपल्याला नक्की मुलगा आवडतोय का मुलगी, का दोन्ही, का कोणीच नाही, का प्राणी वगैरे अनेक पर्याय नवनवीन चटकदार शीर्षकांसह सतत समोर दिसत असल्याने गोंधळ वाढलेले. कुणाचे कुणाशी स्वखुशीने संबंध असतील तर समाजाने लक्ष घालायचं कारण नाही हे जितकं खरं तितकं स्वखुशी ही अनेकदा Peer Pressure पासून अनेक बाह्य निर्बंधांनी घडत असते हेही खरं. गे, लेस्बियन किंवा सरळसोट हेट्रो संबंध ठेवणारे या सगळ्यांच्यात एक गोष्ट सामायिक आहे, त्यांना कमिटमेंट नको असते. रात गई बात गई यावर त्यांचा विश्वास असतो. इतक्या सहजपणे प्रणयाच्या वेळी शरीरावर उमटलेले ठसे नेणीवेतून नाहीसे होत नाहीत. न्यूरोलॉजी आता सांगते की ते प्रणय ठसे आजन्म आत राहतात, नकळत व्यक्तीला घडवतात, बिघडवतात.
बाकी कुठलीच कमिटमेंट न घेता मजा येते असं या तरुणांना का बरं वाटतं? मशीननं असेंब्ली लाईनमधून उत्पादन बाहेर टाकावं तसे जमलेले शरीर संबंध हे अनेकदा अंतिमता मनाला आनंद न देता उलट फार रिकामं असल्याची जाणीव करून देतात. कमिटमेंट हे ओझं असतं खरं, पण त्याचं स्वतःचं एक हक्काचं सुख देखील आहे. आणि मग अशी नॉन कमिटमेंट करत करत अगदी एकटा युवक पडतो तेव्हा त्याला टेकडीवर जायचं असतं का? निसर्गात भटकायचं असतं का? समुद्राशी शांत बसायचं असतं का? कलांचा आस्वाद घ्यायचा असतो का? मस्त फुटबॉल खेळायचा असतो का? नाही महाराजा, चुकलात तुम्ही. तेव्हा रात्री पार्टीला जायचं असतं. शेजारचा माणूस पटकन आपल्या खिशात एक्स्टसीची गोळी टाकेल, ती परवडेल तर घेऊन टाकायची असते. सोबत झकास मद्य असतंच, बस फक्त नाचत सुटायचं. मग हँगओव्हर जेव्हा संपूर्ण विफलता आणि एकटेपणा पुन्हा घेऊन समोर येईल तेव्हा तेव्हाच तेव्हा बघायचं असतं ब्रो. इतका पुढचा विचार करणं हे आउट ऑफ फॅशन झालंय बघ. या तरुण पिढीचं मला हे अजून जाणवलेलं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांना एकटं एकटं काही करताच येत नाही. सतत मोठा घोळका लागतो. घोळका म्हटलं की त्याचा एक मोरका येतो, मग त्यात कंपूचं राजकारण येतं आणि अनेकदा बरेचसे तरुण हे पुन्हा कार्यकर्ते बनत मनाने मात्र एकटेच पडतात. पुरेशी सपोर्ट सिस्टीम ही मैत्रीमधून येत नाही आणि मग सहज गेमिंग ते ड्रग्स अशा व्यसनांकडे पावलं जातात. शिव्या या सर्व समाजात आणि सर्व काळात होत्या. भाषाशास्त्रीय दृष्ट्या शिव्यांचं एक आपलं स्थान आहे. समोरच्या शत्रूला त्याच्या सगळ्यात मोक्याच्या वीक पॉइंटवर हल्ला करायचा असतो, म्हणून शिव्या या सहसा आई बहिणीवरून असतात, इंद्रियाधारित असतात. शिव्या या मैत्रीत देखील घातल्या जातात. दोन मित्रांमधला गहिरा संवाद भयने सुरू झाला की समजावं त्यांची आता मैफल आता रंगणार. पण आत्ता जे समोर तरुणाईमध्ये शिव्यांच्या बाबत मला चित्र दिसतं ते वेगळं आहे. अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याच्या नावाखाली सगळ्याच ओटीटी मध्ये जो अनिर्बंध शिव्यांचा वापर आलाय त्याचा एक महत्वाचा परिणाम म्हणजे हाच नॉर्म आहे असं नव्या पिढीच्या मनावर नकळत ठसलं गेलं. खेरीज Peer Pressure ही असतंच. शाळेमध्ये तिसरीपासून आजकाल मुलं आणि मुली मराठी आणि इंग्रजी शिव्या देतात. शिव्यांचं भाषिक वजन प्रत्येक वेळी सगळ्यांना पेलतं असं नाही. अनेक जण कायमसाठी दुखावले जातात, मैत्री संपते. सतत एखाद्याला शिवीघाल करून बुलिंग केलं जातं तेव्हा ती सामान्य गोष्ट राहत नाही. अनेकदा त्यातून हिंसा घडते, खून खराबे होतात. अमेरिकेत जसा एफ वर्ड प्रत्येक वाक्यात सध्या वापरला जातो तसा भारतात आता तरुण पिढी ल पासनं सुरू होणारी शिवी वापरते. ते शब्द फेकताना आसपास कोण आहे हेही त्यांना बघावं वाटत नाही. शिव्या देताना अनेकांचे चेहरे बघावेत, ते विचित्र असतात. सहज मैत्रीतील शिवीपेक्षा त्यात सत्ता संवाद, पॉवर डिस्कोर्स अधिक असतो. हे सगळं वरकरणी कूल असेल देखील, पण प्रत्यक्षात त्याच्या अतिवापराने सामाजिक सभ्यतेचं एक अस्तर नक्की आतल्यात तुटत जातं.
व्हॅल्यूपेक्षा व्हिजिबिलिटीकडे झेपावत चाललेली ही तरुणाई बघताना मन अस्वस्थ तर होतंच, पण याची काही बोटं आपल्या पिढीकडे वळलेली आहेत याचीही माझी जाणीव मनात असते. आता चाळीशीत आणि पन्नाशीत असलेली पिढी ही नव्याने स्वातंत्र्य मिळाल्यावर उधळलेल्या गद्दे पंचवीशीतील पिढीसारखी आहे. सगळ्यांचं सगळं कसं मुक्त सुरू आहे आणि मुक्ततेतील ढिलाई आणि खऱ्या स्वातंत्र्यासाठी लागणारी शिस्त यातला फरक कुठलीच पिढी पटकन जाणून घ्यायला तयार नाही. अर्थातच या सगळ्याला अपवाद आहेत. अनेक तरुण मुलं उत्तम सामाजिक काम करतात, अनेक तरुण मुलं संवेदनशील आहेत आणि इन्स्टावर ते कधी पुस्तकांवर, कधी प्राणीप्रेमावर, कधी आयुष्यातील ध्येयावर उत्तम बोलतानाही दिसतात. अनेक तरुण आपल्या शरीराकडे जोरदार व्यायाम करत पुरेसं लक्ष देतात आणि केवळ मजा म्हणून कधीतरी ड्रिंक्स घेतात. पण आसपास बघितलं की त्यांची संख्या मला कमी दिसते. नियम म्हणून जो मला दिसतो तो वर लेखात लिहिलेला सगळा आयाम. हे चित्र बदलू शकेल का? कोण बदलेल? तरुणाई पुढे जो आदर्श आहे तो खचाखच पैसे मिळवून इन्स्टावर प्रसिद्ध होण्याचा आहे. तसे यशस्वी झालेले लोक हे त्यांचे रोल मॉडेल आहेत. त्या इन्फ्लुएन्सर मंडळींना चांगल्या हितकारक गोष्टी शेअर करण्यासाठी इन्फ्लुएन्स करणं आणि चांगला संदेश नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे खरं तर सरकारचंही काम आहे. जेव्हा अमेरिकेत प्रचंड प्रमाणात स्थूलता वाढायला लागली आणि जंक फूड अतिप्रमाणात खायला लागले सगळे लोक, तेव्हा बराक ओबामानं बियॉन्से या प्रसिद्ध गायिकेला पाचारण केलं. तिने व्यायामाचे महत्त्व अधोरेखित करणारं एक सुंदर गाणं मूव्ह your body music व्हिडिओसह बनवलं आणि ते अमेरिकेच्या सगळ्या कानाकोपऱ्यात जाईल याची तजवीज सरकारने केली. नुसतं सरकार अर्थातच काही करू शकत नाही. आत्ताच्या तरुणाईला दिशा देणारी शिक्षक मंडळी ही देखील अनेकदा त्यांच्या शैक्षणिक राजकारणात आपल्याला अडकलेली दिसतात. त्यातून बाहेर पडून तरुणांना आवडेल अशा भाषेत प्रवचन न देता पण विश्वास संपादन करत सल्ला देणं हे शिक्षकांनी करायला हवं. काही शिक्षक अर्थात असं करतात, पण त्यांचं प्रमाण कमी आहे. मीडियाचा तर मला फार मोठ्या प्रमाणात या सगळ्यात दोष वाटतो. आपल्या तरुण पिढीला शास्त्रज्ञ माहितीच नसतात. मीडिया केवळ राजकारण आणि एंटरटेनमेंट या दोन क्षेत्रातील व्यक्तींना प्राधान्य देते. स्पोर्ट्समध्ये देखील क्रिकेट हेच बहुतांशी जागा घेतं. त्यामुळे समाजात सगळ्या क्षेत्रात आदर्श असू शकतो आणि प्रसिद्धीची शक्यता देखील सगळ्या क्षेत्रांमध्ये असते असं चित्र तरुणांपुढे उमटत नाही. पु ल देशपांडे यांनी सत्तरीच्या दशकात न्यूयॉर्कला भेट दिली होती आणि एक बेपत्ता देश नावाचा गंभीर लेख लिहिला. परवा मी तो सहज वाचत असताना मला जाणवलं की अरे, काळाच्या ओघात हे तर आपल्याच भारतीय शहरांचं वर्णन आता झालं. आत्ताच्या पश्चिमेच्या तरुणाईचं दोन बाबत अनुकरण आपण करायला हवं. एक म्हणजे ते स्वतंत्र स्वतःचे निर्णय संपूर्ण जबाबदारीने घेतात. त्यासाठी लागणारं रॅशनल थिंकिंग त्या तरुणांकडे असतं आणि धाडस देखील असतं. दुसरं म्हणजे सतत घोळक्यात राहावं अशी त्यांची मानसिकता नसते. सोलो जर्नी हे आयुष्याला बळ देतात ही त्यांची धारणा आहे. सगळ्यात महत्वाचं तिसरं म्हणजे तिथे सायकलिंग, धावणं, जिम, सुयोग्य आहार हे तरुणाई प्रचंड प्रमाणात फॉलो करते. आपल्या इथे अनेकदा तरुण उत्साहात जिम जॉईन करतात आणि तिथे जाऊन देखील दोन वेटच्या मध्ये गप्पा मारत बसतात.
पश्चिमेचे इतके वाईट गुण आपण घेतलेत तर आता हे चांगले गुण देखील आपण घेऊया, एवढंच मला म्हणायचं आहे. कुठल्याही देशासाठी त्याची तरुण पिढी ही सगळ्यात महत्वाची असते. अजून वीस वर्षानंतर तो देश कुठे असेल हे आत्ताची तरुण पिढी सांगत असते. व्यसनाधीनता, समाज माध्यमाधीनता, कंपुशाही आणि गल्लीत दादागिरी करणारी पिचक्या शरीराची तरुण पिढी आपला देश पुढे नेऊ शकत नाही, एवढंच मला शेवटी गांभीर्यपूर्वक सांगावं वाटतं. प्रसिद्ध टेनिसपटू रॉजर फेडरर याचं एक विधान मला आता इथे शेवटी ठेवावं वाटतं. There is no way around hard work, embrace it. आई वडिलांचे पैसे खर्च करून एखाद्या टुकार कॅफेत बसून सगळ्यांना पार्टी देताना झटपट लाखो फॉलोअर्स मिळवून कोटीत रुपये मिळवण्याची स्वप्ने दिवसरात्र बघताना हे रॉजरचं वाक्य या तरुणाईच्या मागे डीजेच्या भिंती इतक्या मोठ्या आवाजात आपटवण्याची वेळ हीच आहे, हीच आहे. बेपत्ता ब्रो, हरवलेली भारतीय तरुणाई, डॉक्टर आशुतोष जावडेकर.